नेमकं काय इथं अडचण येते आणि काय तुमची मागणी आहे?
मागणी अशी आमची की आम्ही गेल्या 2-3 वर्षांपासून बघतोय, जे ओरिजिनल कामगार आहेत, बांधकाम कामगार, इलेक्ट्रिशियनचे हेल्पर कामगार वगैरे किंवा या अनुषंगाने असणारे कामगार, हे या मूळ योजनेपासून हे कामगार आणि त्यांचे पाल्य, त्यांचं कुटुंब हे वंचित राहत आहे. तर या विभागामार्फत, दलालांमार्फत जे ठेकेदारांमार्फत जे दलाल नेमले गेलेले आहेत, त्यांनी अधिकाऱ्यांना हाताशी धरून बोगस लाभार्थ्यांच्या नोंदण्या सुरू ठेवलेल्या आहेत. त्यांच्याकडून सुमारे 500 ते 3000 रुपयापर्यंत रक्कम हे बोगस लाभार्थ्यांकडून घेतल्या जाते. त्यांना भांड्यांचे आमिष दाखवले जातात, कोणाला ते भांडे मिळतात, कोणाला न मिळतात. काही काही ओरिजिनल कामगारही याला लोभाला बळी पडतात, तेही शेवटी पैसे भरूनच या यंत्रणेचा आपला या योजनेचा लाभ उचलला घेतात. त्याच्यामुळे आम्ही नेहमी या 4 ते 5 मागण्या संबंधित विभागाला करत आहोत. एक, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील गेल्या 3 वर्षातील यादीची शहानिशा गाव पातळीवरील तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील व स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांमार्फत करण्यात यावी. दुसरी मागणी अशी आहे, यातील बोगस लाभार्थी व खरे लाभार्थी यांची माहिती सार्वजनिक करावी. तिसरी मागणी, यामध्ये बोगस लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणाऱ्या शासकीय अधिकारी व ठेकेदार यांच्यावर तत्काळ योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी. चौथी आहे, संबंधित यंत्रणेत कार्यान्वित दलालांमार्फत जे रॅकेट आज चालवले जात आहे त्यांचा योग्य तो बंदोबस्त लवकरात लवकर करण्यात यावा. पाचवी मागणी अशी आहे, सदर मंडळाच्या जळगाव विभागाच्या गेल्या 3 वर्षाच्या वार्षिक अहवालाची चौकशी करण्यात यावी व ती सार्वजनिक करण्यात यावी. आणि सर्वात मूळ मागणी अशी आहे की या यंत्रणेला राबवण्यासाठी आपल्या जळगाव जिल्ह्याला जो निरीक्षक नेमावा लागतो त्या निरीक्षकाची नेमणूक इथे केलेली नसून ती थेट त्या संदर्भात येणाऱ्या अडचणींना आम्हाला नाशिकला जावं लागतं. नाशिकला त्यांनी निरीक्षकांची नेमणूक करून ठेवलेली आहे, तर ती नेमणूक जळगाव जिल्ह्याला स्वतंत्र अधिकारी म्हणून करून द्यावी. अन्यथा या सर्वच प्रकाराला भविष्यात जर का काही अधिकाऱ्यांना अडचणी आल्या, आंदोलन झालं, काही कामगारांचा उद्रेक झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार जळगाव जिल्हा कामगार अधिकारी व ही राबवणारी यंत्रणा, ठेकेदार, दलाल हे लोकच असतील, हा आम्ही इशारा देत आहोत भारतीय कामगार सेनेतर्फे.
आम्ही सकाळी पाशी नेलं 5,000 पाशी 1200 रुपये भरलेले आहेत आम्ही. मग
कोणाला नेमके पैसे दिले होते, कशासाठी दिले होते?
हा, भांड्यासाठी एजंटला दिलेत ना, मग एजंटने अजून करेल नाही बा आमनं भांडास. आठे सकाळी पासून येलेत आम्ही, अजून उराना नाही आम्ही तिकीट.
कुठून आले तुम्ही?
आम्ही ना कनेर पापरातून.
माझं नाव कस्तुराबाई भानुदास भोये, मी अमळनेरहून आले. आमच्या म्हणजे जे एजंट होतं त्यांना आम्ही सुरुवातीला फॉर्म भरायला 200 रुपये दिले. नंतर भांड्याचा फॉर्म 1000 रुपये मागितले, 1000 रुपये दिले. त्यांनी सांगितलं आम्हाला की आम्ही तुम्हाला कार्ड घरपोच पोहोचून देऊ, पण आजपर्यंत कार्ड घरपोच आलं नाही. आणि त्यानंतर तिच्याकडे आम्ही रोज जायचं की मॅडम आम्हाला कार्ड आणून द्या, कार्ड आणून द्या, उद्या आणू परवा आणू. अखेरला तिने ना आम्हाला सांगितलं की तुम्ही स्वतः जा आणि स्वतः कार्ड घेऊन या. आता आम्ही सकाळी 5 वाजेपासून इथे लाईनीत उभे आहे, अजूनपर्यंत नंबर लागलेला नाही. भुकेन तिशे.
नेमकं एजंटनी तुमच्याकडे आता किती पैसे उकळले पूर्ण आणि काम का झालं का, काय म्हणतोय?
1200 रुपये घेतले.
आणि आता म्हणतो तुम्ही तुमचं काम करून घ्या.
तुमचं काम स्वतः करून घ्या.
त्यांनी पैसे परत दिले आपल्याला?
नाही, पैसे दिले नाही.
प्रदीप श्रीराम बेलदार, मी मूळचा नेरीदिगर येथील रहिवासी आहे. माझं 2019 साली मी बांधकाम कामगार नोंदणी केली. त्यानंतर मला फक्त पेटीचा लाभ मिळाला आणि कुठल्याही प्रकारचा जो दिवाळी बोनस भत्ता वगैरे मिळतो बांधकाम कामगारांना तो कुठल्याही प्रकारचा मिळाला नाही. त्यानंतर मी रिन्युअल केलं, तर जवळजवळ मी 6 महिन्यापासून रिन्युअल केलेलं आहे. तर अजूनही आमचं जे रिन्युअलचं जे आहे ते बांधकाम कामगाराच्या पोर्टलवर पेंडिंग दाखवतं आहे. कारण आम्ही खरोखर बांधकाम कामगार असून आमचं जर पेंडिंग दाखवतं आहे, परंतु इतर जे बोगस बांधकाम कामगार आहे त्यांचा जो लाभ आहे त्यांना तो एजंटमार्फत त्वरित मिळतो आहे.
किती दिवसापासून पेंडिंग आहे तुमचं?
तर माझं मी जवळजवळ मार्च 2024मध्ये माझं रिन्युअल केलेलं आहे. जी तारीख मला शासनाने दिली होती त्या त्या तारखेच्या.
आता कशासाठी आले होते मग?
आता मी ते रिन्युअल पेंडिंग कशासाठी आहे, काय आहे हे बघण्यासाठी आलो. परंतु या ठिकाणी आज जामनेर तालुका दिलेला नाही त्यांनी, त्यांच्या सोयीनुसार वेगवेगळे तालुके दिलेले आहेत. परंतु एजंटमार्फत काही एजंट आहेत ते कुठल्याही तालुक्याचे येत आहेत आणि आतमध्ये जाऊन त्यांचे कामं करत आहेत. जामनेर तालुका झाला, चाळीसगाव, कुठल्याही तालुक्याचे आपले जेवढे जिल्ह्यातले तालुके आहे ते एजंट येऊन मध्ये आतमध्ये काम करत आहे. परंतु मी एजंटमार्फत आलेलो नसल्यामुळे मला कुठल्याही प्रकारची एंट्री या ठिकाणी मिळत नाही आहे. तर या ठिकाणी एजंटचा सुळसुळाट झाल्यामुळे माझं काम अद्यापपर्यंतही पेंडिंग झालेलं आहे. ऑनलाईन पोर्टलवर पण माझं पेंडिंग दाखवतं आहे.
काय आव्हान राहील आपल्या लोकांना?
सर्व बांधकाम कामगारांना माझं आवाहन आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या अंतर्गत जी नोंदणी नूतनीकरण लाभ वाटपाची कामं चालतात ती सर्व कामं ही ऑनलाईन आहेत. मंडळाची WEBSITE जी आहे mahabocw.in.gov.in या WEBSITEवर कोणी कुठूनही अर्ज करू शकतो. त्यामुळे कामगारांना आवाहन करण्यात येतं की त्यांनी कुठल्याही दलालाच्या, एजंटच्या, कोणाच्याही मागे, खाजगी व्यक्तीच्या मागे लागू नये, त्यांना कुठल्याही प्रकारची रक्कम देऊ नये. त्याची नाममात्र फी आपण सरकारने 1 रुपया ठेवलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठलेही शुल्क या सर्व योजनांसाठी लागत नाही. भांडे असो, कुठलीही योजना असो, ती सर्व मोफत आहे. त्यामुळं कुणालाही एकही रुपया देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे त्यांनी आणि शिवाय सध्या कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे, ही गर्दी करू नये, कारण ह्या सतत चालणाऱ्या योजना आहे, या कधी कायम चालूच राहणार आहे. त्यामुळे कोणी घाई करू नये, गर्दी करू नये, खूप वेळ आपलं घालवू नये. जसं दिवस ठरवून दिलेले आहे तालुक्याचे, त्या तालुक्याच्या दिवशीच त्यांनी या कार्यालयात येऊन आपलं काम करून घ्यावं, असं मी सगळ्यांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.